आदिवासी ST प्रवर्गातील 10वी व 12वी पास विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. तुम्हालाही मिळू शकते 72,000 रुपयापर्यंतची स्कॉलरशिप, तसेच मोफत पोलीस भरती व सैन्य भरतीचे प्रशिक्षण. होय विद्यार्थी मित्रांनो, TRTI कडून याची जाहिरात आलेली आहे. 29 सप्टेंबर पासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि 13 ऑक्टोबर 2025 फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी 2 दिवस बाकी आहेत फॉर्म भरण्यासाठी. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर नक्की फॉर्म भरा. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरले नसतील त्यांनी लक्षात घ्या, 13 ऑक्टोबर 2025 शेवटची तारीख आहे, त्यामुळे त्या अगोदर तुम्ही फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचणी येत असतील, उदाहरणार्थ डॉक्युमेंट्स कोणते लागतात, त्यानंतर फॉर्म कसा भरावा किंवा अधिक या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा काही तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या पुणे किंवा नाशिक शाखेला तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा लक्षात घ्या, 13 ऑक्टोबर 2025 फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तरी जे विद्यार्थी पात्र असतील या योजनेसाठी त्यांनी आवर्जून फॉर्म भरायचा आहे. धन्यवाद.